कोगनोळीत घरांची पडझड. कोगनोळी येथील किल्ला विभागातील राजश्री गोविंद पाटील यांच्या घराची पडझड झाली आहे. घरामध्ये कोणी नसल्याने यामध्ये जीवितहानी झाली नाही. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी असणाऱ्या किल्ला विभागातील अनेक घराचे पाणी गटारीद्वारे गोविंद पाटील यांच्या घराशेजारी आणून सोडण्यात आले आहे. गोविंद पाटील यांच्या घराशेजारीच गटार अर्धवट स्थितीत असल्याने या गटारीचे पाणी त्यांच्या घरामध्ये जात आहे. ग्रामपंचायतला वारंवार सांगून देखील गटारीची व्यवस्था करण्यात आली नाही. परिणामी गल्लीतील सर्व पाणी घराजवळून जात असल्याने पाणी घराच्या पायामध्ये घुसल्याने घराची पडझड झाली आहे. यामध्ये पाटील कुटुंबियांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. गेल्या 4-5 दिवसांपासून सुरू असलेल्या दमदार पावसामुळे गावातील अनेक घरे पडले आहेत. यामुळे अनेक कुटुंबे रस्त्यावर आले आहेत. या कुटुंबांना आता राहायचे कोठे असा प्रश्न निर्माण झाला आहे. शासनाने ताबडतोब पडलेल्या घरांचा सर्वे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त ग्रामस्थातून होत आहे. तर काही ठिकाणी ग्रामपंचायतच्या गटारीची सोय नसल्याने पाणी अनेकांच्या घरांमध्ये जाऊन संसार उपयोगी साहित्याचे नुकसान झाले आहे. याचाही सर्वे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी ग्रामस्थांतून होत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहेत. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.